नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमाधारक शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी राज्य शासनाकडून समोर आलेली आहे. मित्रांनो, येत्या वीस ते बावीस जूनपासून राज्यातील सर्व शेतकऱ्यांना राहिलेला पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपास सुरुवात होणार आहे. त्याच्यापैकी काही जिल्ह्यांना आज अद्याप ती सुरुवात झालेली पण आहे आणि कोणत्या याला किती हेक्टरी किती पीक विमा भेटणार आहे आणि कसा भेटणार आहे आणि कोणत्या जिल्ह्याचे ते पात्र आहे, हे संपूर्ण काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्वप्रथम कोणत्या जिल्ह्यांना तो पीक विमा भेटणार आहे याची जिल्हानिहाय यादी बघूया. किती रक्कम त्यांच्याकरता मंजूर करून देण्यात आलेली आहे, म्हणजे की तिसऱ्या टप्प्यातील राहिलेल्या शेतकऱ्यांना सर्व पीक विमाधारक शेतकऱ्यांना आता हा पीक विमा भेटणार आहे. म्हणजेच की पहिल्या टप्प्यात आणि दुसऱ्या टप्प्यातील बरेच काही शेतकरी वंचित राहिलेले आहेत, त्याच्यामुळे तिसऱ्या टप्प्यातील राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांना आता हा पीक विमा भेटणार आहे. तर मित्रांनो, तीस जूनपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये म्हणजेच की ज्या पण जिल्ह्यात हा पीक विमा मंजूर झालेला आहे त्यांना तीस जूनपर्यंत हा पीक विमा नक्कीच त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये त्यांना जमा होईल त्याची रक्कम. तर शेतकरी म्हणून आपण आता जिल्हानिहाय यादी बघूया. तर जिल्हा आपण सर्वप्रथम मित्रांनो नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्यामधील तीन लाख पन्नास हजार पेक्षा जास्त शेतकरी लाभार्थी झालेले आणि एक पॉईंट पंचावन्न कोटी रुपयाची रक्कम त्यांच्याकरता वितरित करून देण्यात आलेली आहे आता लेटेस्टमध्ये. त्याच्यानंतर जळगाव आहे, अहमदनगर आहे. जळगावमधील सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी आहे. अहमदनगरमध्ये दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकरी आहे, त्यांच्याकरता एकशे साठ पॉईंट अठ्ठावीस कोटी आणि जळगावमध्ये चार पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी. तसेच अहमदनगर अहमदनगरमध्ये मित्रांनो अहमदनगरमध्ये दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकरी आहे. तसेच सोलापूरमध्ये एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी आहेत, त्यांच्याकरता एकशे अकरा पॉईंट एक्केचाळीस कोटीची रक्कम वितरित करून देण्यात आली. त्याच्यानंतर सातारा सातारा आहे मित्रांनो, सातारामध्ये चाळीस हजार चारशे सहा शेतकरी पात्र बसण्यात आलेले आहेत, सांगली आहे. त्याच्यानंतर बीड आहे, बुलढाणा आहे, धाराशिव आहे, अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, लातूर, अमरावती हे एकूण मित्रांनो चोवीस जिल्हे आहे. आणि चोवीस जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यांना मित्रांनो आता सुरुवात झालेली पीक विमा वाटपासाठी पंच्याहत्तर टक्के राहिलेली रक्कम आहे. तर बरेचसे शेतकरी मित्रांचे प्रश्न होते की पीक विमा आम्हाला भेटणार नाही, परंतु मित्रांनो विधानसभा निवडणुका लागण्यापूर्वीचा हा राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे, कारण की लोकसभेमध्ये त्यांचे पराभूत झाल्यामुळे विधानसभेला त्यांची नक्कीच सीट येईल अशा आशेने त्यांनी हा मोठा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो या आता आपण बघूया कोणत्या कोणत्या जिल्ह्यात कधी वाटपास सुरुवात करण्यात येणार आहे. मित्रांनो जालना जिल्ह्यातील एकशे चौवेचाळीस गाव पात्र ठरवण्यात आलेले आहे, त्यांच्यामध्ये मित्रांनो बावीस ते पंचवीस जूनपासून वाटपास सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर बीड आहे मित्रांनो, बीडमध्ये चौसष्ट गाव पात्र झालेली आहे, तिथे पण बावीस ते पंचवीस जून किंवा एकवीस बावीस जूनपासून पीक विमा वाटपास सुरुवात होणार आहे. यवतमाळमध्ये एकशे एकसष्ट गावे आहे, त्याच्यामध्ये मित्रांनो सत्तेचाळीस टक्के पीक विमा त्यांना भेटणार आहे आणि वीस ते बावीस किंवा पंचवीस जूनपासून तो पीक विमा त्यांच्या खात्यात येण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजे राहिलेली जी खरीप हंगामातील शेतकरी मित्र होते वंचित, त्यांना आता हा पीक विमा लवकरातच भेटून जाणार आहे. त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यातील एक्क्याण्णव गाव पात्र झाले, त्यांना पण हा पीक विमा लवकरातच भेटून येणार मित्रांनो.
येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये. तसेच मित्रांनो नांदेड, यवतमाळ, परभणी या जिल्ह्यांना पण मित्रांनो एकशे नांदेडमध्ये एकशे चौवेचाळीस गावे, तसेच परभणीमध्ये त्र्याहत्तर गावे, तसेच लातूरमध्ये एकशे वीस गावे असे मित्रांनो यांना पण येत्या पंचवीस ते तीस तारखेपर्यंत हा पीक विमा त्यांच्या पंचवीस ते तीस जूनपर्यंत हा पीक विमा त्यांच्या खात्यात जमा होऊन जाईल. तसेच मित्रांनो वाशिम, अकोला, कोल्हापूर या जिल्ह्यांना पण मित्रांनो येणाऱ्या दोन ते चार दिवसामध्ये त्यांचा पीक विमा भेटून येणार आहे. त्याच्यामध्ये अकोलामध्ये एकशे शेहेचाळीस गावे, वाशिममध्ये एकशे बारा गावे, तसेच कोल्हापूरमध्ये त्र्याहत्तर गावे. तसेच त्याच्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये एकशे एकोणीस गावे तसे पात्र झालेले, त्यांना अठ्ठेचाळीस टक्के पीक विमा राहिलेल्या शेतकऱ्यांना तो भेटणार आहे आणि त्यांना मित्रांनो वीस ते पंचवीस जूनपर्यंत त्यांना ती रक्कम मिळणार आहे. त्याच्यानंतर जळगाव आहे. तर शेतकरी मित्रांनो हेच होतं पीक विमा संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट. राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के सरसकट पीक विमा देण्याचं शासनाने ठरवलेलं आहे. त्याच्यामध्ये तीस जून किंवा मित्रांनो जुलैच्या चार ते पाच जुलैपर्यंत पण ती तारीख जाऊ शकते किंवा पंधरा जुलैपर्यंत पण ती तारीख जाऊ शकते. परंतु मित्रांनो लवकरात शेतकऱ्यांना राहिलेला पंच्याहत्तर टक्के पीक विमा लवकरात त्यांच्या खात्यात जमा होईल. तर हेच होतं पीक विमा संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट. पुढील असेच महत्त्वपूर्ण असे अपडेट बघण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओला पण लाईक करून द्या. धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.